हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कलेक्टिव्हची एनर्जी अशी आहे की त्यांच्या जीवनामध्ये ते खूप जास्त सध्या त्रासलेले आहेत, परेशान आहेत. कारण की दिसून येते की त्यांच्या जीवनामध्ये जे काही गोष्टी घडत आहेत, त्यांच्याच घरातील लोक जे आहेत ते त्यांच्या बाबतीत येथे पॉलिटिक्स करताना दिसून येत आहेत, राजकारण करताना दिसून येत आहे. मे बी ज्या ह्या फिमेल एनर्जी आहेत खूप चांगलं का कार्य करतात, आपल्या घरामध्ये राहून आपल्या फॅमिलीसाठी सगळं काही गोष्टी करतात, तसेच बाहेरही जे काही कार्य करतात त्या जॉब करत असतील किंवा इतरही घरातील कार्य करून आपल्या कुटुंबाला हातभार लावत असतील. मे बी कुणी घरात बसून काही टेलरिंगचं काम करत असेल, कुणी गृहउद्योग चालवत असेल, कोणी इतर ट्युशन घेत असेल किंवा इतर काही कार्य करत असेल किंवा पार्ट टाईम जॉब करत असेल. हे सर्व कार्य करत असताना सुद्धा त्यांच्याच घरातील जी फिमेल एनर्जी आहे त्यांना खूप जास्त टार्गेटेड येथे करताना दिसून येत आहे. ती त्यांची सासू असू शकते, नणंद असू शकते, कोणीही अशी मोठी व्यक्ती जिचा घरामध्ये खूप जास्त सध्या तिला असं वाटत आहे की तिच्याच हातामध्ये सर्व सत्ता आहे आणि ती पाहिजे तसं करू शकते, अशी एक एनर्जी जी आहे ती ह्या फिमेल एनर्जीला इथे टार्गेट करताना दिसून येत आहे. तर पाहूया आपण की ही जी निगेटिव्ह एनर्जी तिच्यावरती आपल्या चांगल्या फिमेलवरती जी सेंड करत आहे त्या बाबतीमध्ये डिवाइन काय गायडन्स करणार आहे. तसेच दिसून येत आहे की आपली जी फिमेल एनर्जी आहे ती खूप जास्त एक स्टक सिच्युएशनमध्ये आहे आणि स्वतःला खूप जास्त लोनली समजत आहे, एकटी समजत आहे आणि स्वतःला खूप जास्त त्रास करून घेत आहे, डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये आहे. समजत नाही आहे की पुढे भविष्यात काय होईल, माझे पती माझ्याशी व्यवस्थित वागतील का, का मला महिला मला ह्या घरातून असाच त्रास होत राहणार आहे की मी ह्या दुष्टचक्रातून बाहेरही पडणार आहे की नाही, या बाबतीत सुद्धा ही फिमेल एनर्जी खूप जास्त चिंतेमध्ये येथे दिसून येत आहे. आणि आपल्याला असंही दिसून येत आहे की खूप जास्त नकारात्मकता ह्या महिलेवरती सेंड करण्यात येत आहे. म्हणजे एक प्रकारे ब्लॅक एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी ह्या चांगल्या महिलेवरती येथे पाठवण्यात येत आहे त्या दुष्ट महिलेकडून जी तिच्याच घरामध्ये राहत आहे. तर येथे मी इंडिकेट करते की ही फिमेल एनर्जी मे बी तिचे इनलॉजमधून असेल किंवा बाहेरही कुठे आजूबाजूला शेजारी वगैरे किंवा नातेवाईकांमध्येही असू शकते. ही फक्त घरातच असेल असं मी येथे सांगत नाही आहे, कारण की आपल्या आजूबाजूला सुद्धा खूप जास्त असे लोक असतात जे आपल्या चांगल्या होत असताना त्यांना खूप जास्त त्रास होतो आणि त्या आपल्याकडे एक निगेटिव्ह एनर्जी सेंड करत असतात. तर आपण आज डिवाइनला विचारू की नेमकं यावरती काय गायडन्स आहे आणि पुढे भविष्यामध्ये आम्ही काय करायला पाहिजे. So let's continue. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही केलं नसेल तर करून घ्या.
तर तुमची करंट एनर्जी काय आहे ती चेक करून घेऊ. Divine please guide me. Current energy काय आहे, please guide me. Okay okay तर दिसून येतंय ही फिमेल एनर्जी जी आहे सध्या खूप जास्त परेशान आहे, म्हणजे खूप जास्त एक प्रकारे विचारामध्ये आहे आणि ते विचार जे आहेत ती ही जी फिमेल आहे ती खूप चांगली आहे, म्हणजे मनाने पवित्र आहे, तिचे विचार उच्च आहेत आणि डिवाइनशी कनेक्टेड आहे आणि आपल्याला दिसून येते खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. तसेच तिच्याकडे खूप जास्त स्पिरिच्युअल ज्ञान आहे, अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये आहे, डिवाइनशी कनेक्टेड आहे, प्रत्येक गोष्टी ज्या जीवनामध्ये घडतात त्या परमेश्वरावरती ट्रस्ट ठेवून ती करत आहे. परंतु तरीसुद्धा तिच्या आजूबाजूला काहीतरी ब्लॅक एनर्जीज येथे दिसून येत आहे. त्यांच्याच घरातील जे पीपल आहेत, त्यांचे हजबंड असतील, त्यांच्या घरातील महिला असेल एक मोठी female energy, may be in-laws असतील, सासू सासरे किंवा बहीण मोठी किंवा जाऊबाई असतात ना त्या जाऊ वगैरे किंवा ननंद किंवा आणखीन कोणी जी फिमेल एनर्जी तिच्या फॅमिलीशी कनेक्टेड आहे, अशा महिलेकडूनच ह्या चांगल्या महिलेला एक प्रकारे टार्गेटेड केलेलं दिसून येत आहे. मे बी असू शकतं मेलसाठी सुद्धा ही एनर्जी इंडिकेट होते. त्यांच्याच घरातील कोणी फिमेल एनर्जी त्यांना टार्गेटेड करताना येथे दिसून येत आहे. त्यांच्याच घरात असणारे फिमेलच्या बाबतीत त्यांचे हजबंड किंवा मेल्सच्या बाबतीत त्यांची जी वाईफ आहे ती त्यांच्या संदर्भात काहीतरी निगेटिव्ह निगेटिव्हिटी येथे सेंड करताना दिसून येत आहे. तुम्हाला जाणवत असेल माझ्या आवाजामध्ये सुद्धा थोडासा हेवीनेस येथे दिसून येत आहे. तर त्यामुळे ही जी महिला आहे दिसून येते पौर्णिमेपासून खूप जास्त डिप्रेस एनर्जीमध्ये आहे, निगेटिव्हिटीमध्ये आहे आणि जीवनामध्ये सगळं काही हरलंय का किंवा सगळं काही संपलंय का या बाबतीमध्ये खूप जास्त विचार करत आहे आणि तिचे भावना ज्या आहेत त्या खूप जास्त येथे लो व्हायब्रेशनमध्ये गेलेल्या दिसून येत आहे. मे बी ह्या ज्या भावना आहेत त्या थ्री डीच्या पण खाली येथे दिसून येत आहे. ती महिला जी आहे सध्या जी ही चांगली महिला आहे ती खूप जास्त स्वतःच्या लाईफमध्ये स्ट्रगलिंग फेसमध्ये आहे आणि विचार करत आहे माझ्याजवळ हे सगळं जे काय आहे, माझी फॅमिली, माझा पती, माझी मुलं, माझं मॅरिड लाईफ हे माझ्या जीवनातून निघून जाईल का, किंवा मेलसुद्धा ह्या एनर्जीमध्ये आहेत की माझी बायको, माझी फॅमिली माझ्यापासून दूर निघून जाईल का, तर हे असं का होत आहे. त्यांच्यामध्ये जो एक प्रकारे बॉन्डिंग होता तो कुठेतरी येथे कमी झालेला दिसून येत आहे आणि दोघंही मेल अँड फिमेल दोन्हीही एनर्जीज येथे डिसबॅलन्स झालेल्या दिसून येत आहे आणि ते विचार करत आहेत की इतक्या दिवस थोडं बरं चाललं होतं, परंतु अचानकच सगळं इथे अस्ताव्यस्त झालेलं दिसून येत आहे. तर हे असं का होत आहे? तर नक्कीच काही त्यांच्या घरामधील जी एक फिमेल एनर्जी आहे जी की खूप जास्त इंडिकेट येथे होत आहे अँड he energy ह्या नात्याला येथे इन्फ्लुएन्स करताना दिसून येत आहे. तर असं का होत आहे? कारण की याला कारण आहे की ह्या घरातील जे पुरुष आहे, म्हणजे ह्या महिलेचे जे पती आहेत त्या तेच कारणीभूत आहेत या सर्वाला. कारण की ती जी महिला आहे तिलासुद्धा ह्याच व्यक्तीशी अटॅचमेंट आहे खूप जास्त अँड तिला असं वाटतं की ही म्हणजे समजा जर ही सासू असेल तर तिला असं वाटत असेल की ही सून आल्याच्या नंतरच माझ्या जीवनामध्ये सगळे दुःख सुरू झाले, सगळे त्रास सुरू झाले. किंवा इतर कुणी महिला असेल तर तिला वाटत असेल कदाचित ह्याची मिसेस आल्यामुळं आपल्या घरामध्ये हे सगळे वादविवाद सुरू झाले किंवा माझ्यापासून ही व्यक्ती जी आहे ती दूर गेलेली आहे. अशा प्रकारची ही एनर्जी येथे दिसून येत आहे. तर त्या महिलेचं सगळं काही हे जे ब्लॅक एनर्जी सेंड करण्याचं कारण एकमेव जे आहे तो हा पुरुष येथे दिसून येत आहे. मे बी ते तुमचे हजबंड असतील. तर हे असं का होत आहे? कारण की तुमच्यामध्ये खूप जास्त एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे, एक प्रकारे तुमच्या पती पत्नीमध्ये खूप जास्त प्रेम आहे, इंटरॅक्शन चांगलं आहे तुमचं आणि हे त्या महिलेला येथे कुठेतरी सहन होताना दिसून येत नाही आहे आणि तिला वाटतं की हे जे दोघं आहेत यांच्यामध्ये काहीतरी वादविवाद व्हावेत आणि ह्यांचं जे नातं आहे ते एकमेकांपासून दूर निघून जावं, यांच्यामध्ये काहीतरी असं काहीतरी व्हावं की ज्यामुळे हे दोघं जे आहेत ते एकमेकांपासून दूर व्हावेत. अशा प्रकारची तुमच्या घरातील जी महिला आहे तिची येथे एनर्जी दिसून येत आहे because of this love. तर हे असं का होत आहे? असू शकतं ती व्यक्ती जी आहे ती इनलॉजमधून असेल किंवा त्या पुरुषाचा म्हणजे ह्या मेल एनर्जीची कोणी थर्ड पार्टी सिच्युएशन असेल जी त्यांच्या जीवनामध्ये मागे घडून गेलेली आहे किंवा मागील काही काळामध्ये ती सिच्युएशन होती. तर सध्या जी ही फिमेल एनर्जी आहे खूप जास्त डिप्रेस एनर्जीमध्ये आहे. तिला समजत नाही आहे की मी तर सगळं चांगलं करत आहे, माझ्या नात्याला हंड्रेड पर्सेंट देत आहे, तरीसुद्धा माझ्या जीवनामध्ये असं का घडत आहे? तर याला का घडत आहे? तर याला कारणीभूत आहे मेल एनर्जीचा पास्ट, मेल एनर्जीचा भूतकाळ आणि त्या भूतकाळामुळेच त्यांच्या घरामध्ये सध्या खूप जास्त वादविवाद होत आहे आणि एक प्रकारे पतीपत्नीमध्ये येथे विसंवाद झालेला आपल्याला दिसून येत आहे. आणि ही जी फिमेल एनर्जी आहे ती येथे कुठेतरी संवाद इच्छित आहे. म्हणजे तिला वाटत आहे की हे जे काही वादविवाद सध्या चालू आहे ते थांबावेत आणि येथे कुठेतरी सुसंवाद घडून यावा, अशा प्रकारची ही फिमेल एनर्जी आहे. जर ही तुम्हाला व्हिडिओ इथपर्यंत रेझोनेट होत असेल तर इथून पुढची ही रिडिंग तुम्हाला नक्की रेझोनेट होणार आहे, कारण की सध्या जी ही फिमेल एनर्जी आहे खूप जास्त डिप्रेस एनर्जीमध्ये आहे, निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहे आणि एक विचार करत आहे खूप जास्त. मे बी असू शकतं रात्रीची जी झोप म्हणतात ती पण शांतपणे ह्या फिमेल एनर्जीला येथे मिळताना दिसून येत नाहीये. तर ही फिमेल एनर्जी तिच्या जीवनामध्ये भावनिक आधार शोधत आहे आणि एक प्रकारचं प्रेम जे तिच्या जीवनामध्ये होतं पूर्वी ते शोधत आहे. तर डिव्हाइन यावरती काय गायडन्स करतंय ते आपण पाहूया. Divine please guide me. सध्याची जी ही एनर्जी आहे, करंट सिच्युएशन आहे, यामध्ये काय गायडन्स डिव्हाइन आपल्याला देतंय? Divine please guide me. तर ही कोणी जी महिला आहे ती का, ती कोण आहे संदर्भात? Divine please guide me. ही महिला कोण आहे? ही महिला घरातीलच आहे का? Divine please guide me. ही महिला घरातीलच आहे का? Divine please guide me. ही महिला घरातीलच आहे का? तर यस, येथे दिसून येतं एम्पररचं कार्ड आपल्याला शो करतंय की ही महिला घरातीलच आहे आणि तिच्या हातामध्ये असू शकतं त्या घराची सत्ता आहे. असू शकतं ती तुमची सासू असेल किंवा नणंद असेल किंवा घरातील मोठी कोणीतरी स्त्री असेल जिच्या हातामध्ये घरातील सर्व निर्णय ती घेते आणि घरातील सर्व निर्णयांवरती तिची सत्ता चालते. इवन those तुमचे जे हजबंड आहेत ते सुद्धा ह्याच महिलेला फॉलो करतात. ही महिला जसं सांगेल तशाच प्रमाणात ह्या सर्व घटना घडताना येथे दिसून येत आहे. तर आपण विचारूया, डिव्हाइन प्लीज गाईड मी की ही जी महिला आहे ती असं का करत आहे? ओके, तर येथे दिसून येत आहे तुम्ही आल्यापासून ह्या महिलेच्या जीवनामध्ये एक प्रकारे डिसबॅलन्स, म्हणजे एक प्रकारे म्हणतो ना आपण जगलिंग सुरू झालेलं आहे. तिला कधी कधी असं वाटतं की नाही, तिचा जो हा मुलगा आहे तो एक प्रकारे तिचाच आहे, परंतु दुसऱ्या क्षणी तिला असं वाटतं की हा मुलगा माझा नाही राहिला, आता हा सगळं काही त्याच्या पत्नीच्या ताब्यात गेलेला आहे, असंही ह्या महिलेला येथे वाटताना दिसून येत आहे. आणि त्यामुळे तिच्या जीवनामध्ये यापूर्वी जो काही तिला सन्मान मिळत होता तो सन्मान येथे कमी झाला आहे असं तिला वाटत आहे. तसेच तिला असंही वाटत आहे की माझ्या जीवनामध्ये इतके दिवस जो समतोल एक प्रकारे साधलेला होता तो आता कुठेतरी हललेला येथे दिसून येत आहे. आणि जो जो मुलगा किंवा जो कोणी पुरुष हा त्या घरातील मोठा होता तो इतक्या दिवस पैशांच्या बाबतीत सगळे निर्णय ह्या मोठ्या महिलेला घरातील फिमेल एनर्जीला विचारून घेत होता, परंतु आता तो काहीही निर्णय ह्या फिमेल एनर्जीला विचारून घेत नाही आहे आणि त्यामुळे ह्या महिलेने अशा प्रकारे ब्लॅक एनर्जी सेंड करायला सुरुवात केलेली आहे. तर डिवाइन प्लीज गाईड मी की यावरती काय गायडन्स आहे, काय करायला पाहिजे आपल्या फिमेल एनर्जीने. ओके, तर येथे दिसून येत आहे क्वीन ऑफ वॉन्डचं कार्ड आहे आणि क्वीन ऑफ वॉन्डचं कार्ड विथ मॅजिशियन येथे आपल्याला इंडिकेट करतं आहे की ही जी ब्लॅक एनर्जी आहे ती काही दिवसांनी दूर निघून जाणार आहे, कारण की तुम्ही जे आहात ते मॅजिशियन आहात आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे काही पाहिजे आहे ते तुम्ही मिळवणारच आहात. या बाबतीत डिवाइन तुम्हाला ॲश्युअर करत आहे. सध्याची जी परिस्थिती आहे, तुमच्या अवतीभोवती जी ब्लॅक एनर्जी आहे ती दूर होण्याचे चान्सेस आहेत आणि खूप जास्त चान्सेस आहेत, because मॅजिशियनचं card it's a very powerful card आणि जेव्हा जेव्हा हे कार्ड आपल्या रीडिंगमध्ये येतं तेव्हा नक्कीच काही ना काहीतरी मॅजिक येथे होतात. तर माझ्या जीवनात चमत्कार होत आहेत अशीही तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन खाली लिहायची आहे. तसेच मॅजिशियनचं कार्ड तुम्हाला इंडिकेट करत आहे की तुम्ही तुमचं कार्य सुरू ठेवा, जे काही करत आहात सध्या. Do what are you doing now, तर तुम्ही जे काही करत आहात ते त्यामध्ये तुम्ही बेस्ट करत आहात, चांगले करत आहात. स्पिरिच्युअलिटीमध्ये सुद्धा तुम्ही पुढे जात आहात, त्याचप्रमाणे तुम्हाला अजूनही पुढे जायचं आहे. मे बी असू शकतं तुम्हाला खूप जास्त स्पिरिच्युअल कार्य सध्या करावंसं नाही वाटत, तुम्हाला एक प्रकारे असं वाटतं की नको आता जास्त मेडिटेशन करायला नको, जास्त पूजापाठ करायला नको, जास्त धा ध्यानधारणा करायला नको, तर नका करू तुम्ही. सध्या तुमचा हिलिंग हिलिंग पिरियड चालू आहे. सध्या एक तुम्हाला डिवाईनने तुम्हाला जो सोल शॉक मिळाला आत्ताच मागे, त्यामध्ये म्हणजे तुम्हाला एक प्रकारचा झटका मिळाला, एक प्रकारचा त्रास झाला, तर त्यामधून तुम्हाला हिलिंग मिळावी, तुम्हाला एक प्रकारे आराम मिळावा यासाठी डिवाईनने तुम्हाला थोडंसं मेडिटेशन आणि इतर कार्यांपासून डिस्ट्रॅक्टेड केलेलं येथे दिसून येत आहे. तर ठीक आहे, तुम्हाला नाही करा वाटत तर जे काही करताय सध्या ते करा. म्हणजे सकाळी उठून तुम्ही थोडंफार घरातलं काम करताय, मुलांसाठी करताय, स्वतःसाठी करताय, आपल्या घरातील लोकांसाठी करताय, तर जे करताय तेच करा. करमणुकीसाठी काही करताय, मूवी पाहताय, गाणी ऐकताय, व्हिडिओ पाहताय, तर जे पाहताय तेच करा. याच्या पलीकडे सध्या काहीही करू नका आणि स्ट्रेसही घेऊ नका की माझ्याच्याने आता काहीही होत नाही आहे आणि मी खूप जास्त डिप्रेसमध्ये आहे. तर ह्या विचारांपासून दूर राहा, कारण की पुढील जो काळ आहे, येणारा काळ जो आहे तो तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे आणि ही जी ब्लॅक एनर्जी आहे जी तुमच्या आजूबाजूला आहे ती थोड्याच दिवसांमध्ये निघून जाणार आहे. Because आपल्याला वॉन्ट्सचं कार्ड इथे इंडिकेट करतंय, एका महिन्याच्या आत ही एनर्जी जी आहे ती हळूहळू कमी होईल आणि आफ्टर तुमच्या ह्या ज्या आत्म्याची जी ही तुमची प्रोसेस सुरू आहे तुम्हाला पुढे घेऊन जाण्याची, तर यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळाल्याच्या नंतर येथेही हे वनचं कार्ड आहे, एक नंबरचं कार्ड आहे. सो एका महिन्याच्या नंतर आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. ब्लॅक एनर्जीचा प्रभाव जो आहे तो हळूहळू येथे कमी होताना दिसून येत आहे. परंतु तुम्हाला सध्या स्ट्रेस घ्यायचा नाही आहे, ना पैशाच्या बाबतीत, ना भावनांच्या बाबतीत, ना तुमच्या स्पिरिच्युअल कार्याच्या बाबतीमध्ये. येथे डिवाइन गाईड करत आहे, कुठलाही स्ट्रेस घेऊ नका. जमलंच तुम्हाला तर ओके ओके तर जमलंच तुम्हाला तर तुमचे जे कोणी फ्रेंडमध्ये असतील, कोणी जवळचे असतील तर त्यांना थोडंसं जाऊन बोला. मे बी असू शकतो तुम्हाला काही गायडन्स हवा असेल तर ते तुम्ही माझ्याकडूनही घेऊ शकता, कम्युनिकेट करू शकता, मला तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. काही तुम्हाला काउन्सिलिंग हवं आहे तर ते तुम्ही माझ्याकडून घेऊ शकता. तुमच्या मनातील ज्या काही भावना आहेत सध्या ज्या तुम्ही कोणी इतरांना सांगू शकत नाही त्या तुम्ही मला शेअर करू शकता, किंवा इतर कोणी तुम्हाला जवळचं वाटत असेल तर त्यालाही तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला म्हणा किंवा तुमचे घरातील कोणी जे तुमच्या कम्फर्टेबल झोनमध्ये आहेत त्यांना जाऊन तुम्ही शेअर करू शकता. आणि तेच तुम्हाला कदाचित ह्या ज्या सध्याच्या बर्डनच्या स्थितीमधून आहे ते बाहेर काढणार आहेत. या बाबतीमध्ये मी खूप जास्त होपफुल आहे अँड डिवाईनसुद्धा खूप जास्त होपफुल आहे. तर टेन्शन घेऊ नका कुठल्याही गोष्टीचा. ही ब्लॅक एनर्जी जी आहे तुमच्या जीवनातील ती हळूहळू कमी होणार आहे. एका महिन्याच्या नंतर तुम्हाला पॉझिटिव्ह चेंजेस झालेले दिसून येतील. अँड Six of cups. तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच तुमचं जे इमोशनल अटॅचमेंटचं जे तुमचं प्रेम आहे तुमच्या पतीसोबत असो किंवा हजबंडसोबत असो, ते तुमच्याकडे परत नक्की येणार आहे. तर claim it this reading, this card is very positive and माझ्या जीवनात होणारे सकारात्मक बदल मी स्वीकारत आहे अशी ही तुम्हाला येथे कमेंट करायची आहे. तर पाहू आपल्याला आणखीन काय गायडन्स मिळते का. ओके, तर खूपच पॉझिटिव्ह कार्ड आलेला आहे आणि तुम्हाला नक्कीच ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे, कारण की येथे दाखवत आहे ten of cups. Ten of cups म्हणजे तुमचं जे आनंदी हॅप्पी फॅमिलीचं जे तुमचं स्वप्न आहे ते कंप्लीट होत आहे, ते पूर्ण होत आहे. अँड दिसून येत आहे तुमच्या जीवनामध्ये खूप सारे कप्स, खूप सारे रंग जीवनाचे भरताना येथे दिसून येत आहे. तुमचं चौकोनी कुटुंबाचं स्वप्न पूर्ण होत आहे. तुमचा राजा राणीचा संसार जो तुम्हाला नेहमी हवा होता तो येथे चांगला पूर्ण होताना येथे दिसून येत आहे. तुमचं स्वप्न विश फुलफिलमेंट होताना येथे दिसून येत आहे. तर your wish is coming true. तर नक्कीच ह्या रिडिंगला क्ले क्लेम करा, पॉझिटिव्ह अफर्मेशन करा, मी हे बदल स्वीकारत आहे किंवा तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने सुद्धा तुम्हाला येथे कमेंट करायची आहे. तर नक्कीच डिवाईनने तुम्हाला खूप जास्त चांगलं गायडन्स येथे दिलेलं आहे. अँड दिसून येत आहे एस ऑफ कप्सची एनर्जी आहे. परमेश्वराचे अनेक आशीर्वाद तुमच्यावरती आहे, डिवाईनचे अनेक आशीर्वाद तुमच्यावरती आहेत, माता महालक्ष्मीचा अनेक आशीर्वाद तुमच्यावरती आहे, तुमच्या कुलदेवतेचाही खूप जास्त आशीर्वाद तुमच्यावरती आहे आणि बजरंगबली तुमच्या ह्या ज्या नात्याला जे आहे ते प्रोटेक्ट करत आहेत एखाद्या भावासारखं. तर तुमचं नातं हे कुठेही तुटणार नाही आहे आणि ज्या काही ब्लॅक एनर्जीज होत्या त्या हळूहळू येथे दूर होताना दिसून येत आहे. हनुमान चालिसेचा पाठ करा. सध्या जे काही स्पिरिच्युअल कार्य करत आहात जेवढं जमेल तेवढं करा, गायडन्स घ्या कोणाकडून तरी आणि आपली जे भावना आहेत त्या शेअर करा. कुणा काही मनामध्ये ठेवू नका, जेणेकरून तुम्हाला त्याचं बर्डन तुमच्या मनामध्ये निर्माण होईल आणि दिसून येते भविष्याची एनर्जी तुमच्यासाठी खूप जास्त येथे पॉझिटिव्ह आहे. तर हे बदल नक्की होत आहेत तुमच्या जीवनामध्ये, मी हे बदल स्वीकारत आहे अशीही तुम्हाला कमेंट करायची आहे. So thank you so much and.